Tasgaon तालुक्यातील हातनूर येथे शनिवारी रात्री ऊसतोड करणाऱ्या मजुरांच्या टोळीने मांस खाण्यासाठी दोन मोरांची शिकार केल्याचा प्रकार घडला. ग्रामस्थांनी त्यांना घेरून ताब्यात घेत वनविभाग व पोलिसांच्या ताब्यात दिले. वामन लक्ष्मण जाधव वय 36, रत्नाकर अर्जुन पवार वय 39, किशोर काशीराम पवार वय 22, सचिन बाळकृष्ण वाघमारे वय 23, तसेच सत्यवान बाळकृष्ण वाघमारे वय 21, नितीन बाळकृष्ण वाघमारे वय 20, सर्व राहणार रायगड जिल्हा येथील सहा जणांविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. हातनूर परिसरात ऊसतोड करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांची टोळी दाखल झाली. ही टोळी शिकार करत असल्याचा संशय गावातील लोकांना 8 दिवसांपूर्वीच आला होता. त्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. शनिवार रात्री अजित सोनटक्के यांच्या शेतावर झाडावर बॅटरीचा उजेड दिसला. तेव्हा रात्री 10 वाजता सचिन पाटील, उत्तम पाटील, शिवम पाटील, अजित सोनटक्के, बाळासाहेब पाटील यांच्यासह 25हून अधिक शेतकरी व ग्रामस्थांनी टोळीला घेरून ताब्यात घेतले. टोळीने दोन मोरांची शिकार केल्याचे दिसून आले. ग्रामस्थांनी तासगाव पोलीस आणि वन विभागाशी संपर्क साधून मध्यरात्री 12 वाजता त्यांना बोलावून घेतले. वन विभागाच्या पथकाने सहा जणांना ताब्यात घेतले असून रविवारी दुपारी सांगलीचे उप वनसंरक्षक सागर गवते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल कल्पना पाटील, सागर पताडे, ओंकार शेळके, दीपाली सागावकर, सुनील पवार आदींचे पथक पंचनाम्यासाठी हातनूर येथे संशयितांना घेऊन आले होते. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. या ठिकाणी त्यांना मोराची पिसे, लगोर, बॅटरी आदी शिकारीचे साहित्य जप्त केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.